तृतीय, भाग दोन. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. दुसऱ्या दिवशी पाण्याच्या नळावर गौरीने विचारलं, गंगामा, तुझ्याकडे नवीन पाहुणी कोण आली? तिच्याकडे न पाहता गंगाने उत्तर दिलं, माझी नातलग समज, लक्ष्मी कानपूरहून आली. काही दिवस इकडेच राहील. गौरे, तिला त्रास होईल असं काही वागायचं नाही. तुमच्या त्या विड्या, दारू, अफू, गांजा तिच्यासमोर आणायचं पण नाही. नाहीतर तुम्ही आहात आणि माझी चप्पल. गंगामा म्हणाली. गंगामा, किती चिडतेस? तुझ्या लक्ष्मीला गोडाचं पान पण देणार नाही, मग तर झालं. गंगामाकडे कुणीतरी नवीन पाहुणी आली आहे ही बातमी मोहल्ल्यात वाऱ्यासारखी पसरली. नवीन आलेल्या सुनेला पाहायला जसे सगळे शेजारी येतात, अगदी तसंच या नवीन पाहुणीला पाहायला काही ना काही कारण करून सगळ्याजणी गंगामाकडे येत राहिल्या. खूप शांत दिसते, सीताराम म्हणाली. गंगामा, आपण एवढे काय कमी होतो, त्यात आणखी एकीची भर. आपली कमाई एकटीची नसते ग, सगळ्यांना वाटून वाटून खावं लागतं. लोक देताना हजार देतात, दहा जणांमध्ये शंभरसुद्धा येत नाही आपल्या वाट्याला. अलकाची नाराजी गंगामाला कळत का नव्हती? अलके, यल्लमाने कधीतरी उपाशी ठेवलं का आपल्याला? आपण एवढ्या जणी, त्यात आणखीन एक तोंड, एवढं काय त्यात? मग अलका जरा गप्प झाली. गंगामासमोर बोलायची कुणाची हिंमत नव्हती, कारण हा मोहल्ला उभा होता तो गंगामामुळे. आपल्यासारख्या कितीतरी मुलींना इथे आणून गंगामाने जगवलं होतं. पोटच्या गोळ्याला दूर सारणाऱ्या आईबापापेक्षा गंगामा खूप मोठी होती. सगळ्यांची माऊली होती. मोहल्ल्यावर कुणावरच ती अन्याय होऊ द्यायची नाही. जमेल तशी सगळ्यांना मदत करायची. कुठून काय स्वस्त मिळतंय, मोफत मिळतंय ते मोहल्ल्यासाठी घेऊन यायची. नवीन मिळालेले कपडे तरुण किन्नरांना वाटून द्यायची. मग अलकालाच कसं तरी वाटलं. गंगामाला मिठी मारत ती म्हणाली, गंगामा चुकलं. लक्ष्मी लक्ष्मी आमच्या बहिणीसारखीच आहे. मग गंगामाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. शहाणी माझी बाय. या जगात माणुसकी टिका या जगात माणुसकी टिकावी म्हणूनच कदाचित देवाने किन्नर घडवला असावा. नाहीतर पोटचा गोळा सारताना आई बापाचे हात थरथरले असते. त्यांची माणुसकी आटती तेव्हा पोटच्या गोळ्याला दूर सारतात आणि आपण मात्र त्याला जवळ करतो. खरं बाईपण आईपण पुरुषार्थ आपल्यातच आहे. म्हणून कुणी कुणाशी भांडू नका, प्रेमाने राहा. अलका बाहेर पडली तोच गोदा म्हातारी आत आली. चालताना सुद्धा ती थरथरत होती. तिची मान एका बाजूला कलली होती. गंगामाने तिला आधार दिला आणि दिवाणावर बसवलं. म्हातारे, एवढी तडफडत कशाला गं आलीस? गंगामाने विचारलं. आले पाहायला तुझी नवीन पाहुणी, गोदा म्हातारी म्हणाली. शरीर जर्जर झालं होतं, हातपाय लटपटत होते, तोंडात दात शिल्लक नव्हते, पण तिची नजर मात्र धारदार होती. लक्ष्मीकडे पाहत ती म्हणाली, नक्की आपल्यातलीच आहे?
पुरुषाचा चेहरा, चेहऱ्यावर दाढी, म्हणून विचारते गोदा म्हातारी. म्हातारे, मसनात गेली तरी चौकशी कमी होत नाही तुझी. तुझे हातपाय अधू करायच्या आधी देवाने तुझी दृष्टी अधू केली पाहिजे होती, गंगामा हसत म्हणाली. मग गोदा म्हातारी जोरजोरात हसली. शाप देतेस? किन्नरांचा शाप लागतो तो बाकी समाजाला, किन्नराला किन्नराचा शाप नाही लागत, असं म्हणत ती उठली. थांब म्हातारे, असं म्हणत गंगामाने तिच्या हातावर पन्नास रुपये ठेवले. बिडी काडीला ठेव तुला. मान हलवत म्हातारी हसली आणि बाहेर पडली. गगनने म्हणजे लक्ष्मीने आपल्या गालावरून हात फिरवला. किंचित दाढी वाढली होती. आता सगळी खबरदारी घे, नाहीतर फुका अडकशील, गंगामाने पहिली आणि शेवटची वॉर्निंग दिली. त्यानंतर अगदी दुसऱ्या दिवसापासून गंगामाने ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. कसं चालायचं, कसं बोलायचं, टाळी कशी वाजवायची सगळं शिकवलं. भज भजन कीर्तनाला वाजवतात तशी नाही, बोटात थोडी अंतर ठेवून टाळी वाजव, बोटं एकावर एक आली पाहिजे. त्याने पहिली टाळी वाजवली आणि त्या दिवशी त्या क्षणी गगनने तृतीय जगात प्रवेश केला. गंगामाबरोबर त्याने जायला सुरुवात केली. कधी देवळाच्या बाहेर, कधी कुणाच्या लग्नात, कधी कुणाच्या बारशात, वाढदिवसाला, कधी सिग्नलवर, कधी कोणत्या दुकानात तर कधी हॉस्पिटलमध्ये. या एवढ्या महिन्यात हॉस्पिटलमध्ये जाण्याचा प्रसंग फक्त एकदाच आला. हे मूल आपल्यामधलंच आहे, त्याला आपणच वाढवलं पाहिजे असं म्हणून गंगामाने त्याला घरी आणलं आणि त्या गोड बाळाचा नामकरण विधी केला. सगळ्याजणी त्याला आशीर्वाद द्यायला आल्या, पण ते फा बाळ फार दिवस जगलं नाही. दोन दिवसांनी ते बाळ गेलं. गंगामा त्या दिवशी जेवली पण नाही. एका अर्थी ते गेलं ते बरं झालं. असं आयुष्य काढण्यापेक्षा पुढच्या जन्मी तरी चांगलं काहीतरी होऊन ये बाबा, असं काहीसं म्हणत राहिली. गगन उर्फ लक्ष्मी बाहेरच्या जगातला आणि या तृतीय जगातला फरक पाहत होता. बाहेरच्या जगात माणसं स्वार्थी होती. समानतेचा डंका बजावणारी ही समाजव्यवस्था पोकळ होती. स्त्रीला भोगवादी वस्तू समजणारा पुरुष वर्ग नपुसक होता. एका असह्य गरीब मुलीवर जबरदस्ती करणारे नराधम, तिच्यावर तुटून पडणारे डोमकावळे नपुसकच. या नीच समाजात त्याच्या बहिणीने गीताने स्त्री होण्याची मोठी किंमत चुकवली होती. त्या नीच पाटलाच्या मुलाला संपवून गगनने जो पुरुषार्थ दाखवला होता त्याच पुरुषार्थावर पडदा घालून आता त्याला जगावं लागत होतं. या श्रीमंत, सुशिक्षित, प्रगती प्रगतिशील जगात स्त्री आणि पुरुष कुणीच सुरक्षित नाही, सुखी नाही. कणा मोडलेल्या या समाजात निष्पाप मुलींवर जबरदस्ती करून त्यांचं आयुष्य नासवणारे पुरुष किन्नरच आहेत. त्या तसल्या समाजात राहण्याबद्दल अभिमान तो काय वाटावा? त्यापेक्षा हे जग बरं. कुठलीही अपेक्षा नसताना समाजाने, आई वडिलांनी वाळीत टाकलेल्या जीवासाठी धडपडणारं हे जग, एकमेकांना सांभाळून घेणारं हे जग, बाहेरच्या त्या जगापेक्षा या जगात तो जास्त सुरक्षित होता. एकदा गगन उर्फ लक्ष्मी खोलीत पेपर वाचत बसली होती. गंगामाकडे काहीतरी मागण्यासाठी आलेल्या सिताराने ते पाहिलं आणि तिला आश्चर्य वाटलं. बया, इंग्लिश वाचतीस तू? हनुवटीवर आपला हात आश्चर्याने टेकवत तिने विचारलं. लक्ष्मी गडबडली. हो, थोडंफार शिक्षण झालंय माझं.
लक्ष्मी, मग आम्हाला पण शिकव ना, सितारा गंगामाईला सांगू लागली. गंगामा, तू सांग ना लक्ष्मीला, आम्हाला शिकायचं ग. ट्रेनवर, प्लॅटफॉर्मवर रंगीबेरंगी पुस्तकं असतात काही गोष्टींची, ती वाचावीशी वाटतात. सांग की ग लक्ष्मीला शिकवायला आम्हाला. गंगामाने लक्ष्मीकडे पाहिलं. बरं, बघू आपण. त्या दिवसापासून गंगामाकडे काही जणी शिकायला येऊ लागल्या. लक्ष्मीने त्यांना मुळाक्षरं शिकवली. शब्दांची तोंड ओळख झाली. त्यापैकी कितीतरी जणींना शिक्षण मिळालं असतं, सामान्य आयुष्य मिळालं असतं तर समाजात त्यांनाही कुठेतरी प्रतिष्ठित नोकरी आणि प्रतिष्ठेचं स्थान नक्की मिळालं असतं. सरकारकडून प्रयत्न चालू आहेत, पण समाजा समाजाची मानसिकता पण बदलायला हवी. हळूहळू लक्ष्मीने त्यांना आकडेमोड शिकवली. बाहेर वावरताना जरुरी तेवढा व्यवहार त्यांना माहीत हवा अशी तिची इच्छा होती. या सगळ्या जणी फक्त भीक मागून पैसे कमवतात, पण त्यापेक्षा एखादं मेहनतीचं काम करू शकतील की, याचा तो विचार करू लागला. गंगामा, एवढ्या मोठ्या मोठ्या माणसांच्या तुझ्या ओळखी आहेत, या सगळ्या जणींसाठी काम का शोधत नाहीस? लक्ष्मीने विचारलं. गंगामा हसली. लोकांना किन्नरांचा फक्त आशीर्वाद हवा असतो, मदत नको. पण प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे गंगामा? दुसऱ्या दिवशी लक्ष्मीने मोगऱ्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मीने मोगऱ्याची फुले आणली. सगळ्यांनी मिळून गजरे बनवले. देवळाच्या बाहेर बस स्टँडवर गजऱ्यांच्या टोपल्या घेऊन बाहेर पडले. जवळजवळ सगळे गजरे विकले गेले. छोटा का होईना बदल घडत होता. लक्ष्मी आल्यापासून जो कोणी विडी सिगारेट ओढत होते ते कमी झालं. शरीरासाठी त्या गोष्टी किती वाईट आहेत हे समजल्यामुळे थोडा थोडा बदल होत होता. लक्ष्मी त्यांना त्यांना पुस्तक वाचून दाखवायची. आपल्या देशाचा इतिहास, छत्रपती महाराजांचा इतिहास या गोष्टी वाचून दाखवायची. महाभारतातल्या अर्जुनाने किन्नर रूप घेतलं त्या शिखंडीची गोष्ट सांगायची. संध्याकाळच्या वेळेस तोच कार्यक्रम असायचा. दिवस जात होते. लक्ष्मीला तिच्या दुःखाचा विसर पडत होता. पण एक दिवस रात्री गंगामाने विषय काढला. लक्ष्मी, तू इथं येऊन आता जवळजवळ पाच महिने झाले. आता सगळा मामला थंडावलाय. आता हा मुखवटा उतरवायची वेळ आली आहे. कानपूरला वीरप्पा नावाचे एक ओळखीचे किन्नर आहेत. किन्नर समाजात त्यांना खूप मोठा मान आहे. पुढच्या महिन्यात तू तिथं जायचं, केलेल्या पापाची माफी मागायची आणि हा सगळा वेश उतरवायचा. तुझ्या मूळ रूपात जगायला सुरुवात करायची. गंगामा निश्चयाने बोलत होती. त्या रात्री लक्ष्मीला झोप आली नाही. रात्रभर ती विचार करत राहिली. त्या गोष्टीला पाच महिने पूर्ण झाले. गगनपासून लक्ष्मीपर्यंतचा प्रवास पाच महिन्यांचा होता. पुढच्या महिन्यात या सगळ्यांना सोडून जायचं, गंगामाला सोडून जायचं. आईचं प्रेम काय असतं ते अनुभवायच्या आधीच आई गेली होती. जे काही प्रेम मिळालं ते गंगामाकडून. आता तिलाही सोडून जायचं. या कुशीवरून त्या कुशीवर तो तळमळत राहिला आणि मग शे शेवटी उठून बसला. झाली होती. उठून तो माठातलं पाणी प्यायला. लक्ष्मी नावाची ही ओळख आता फेकून द्यायची आणि पुन्हा गगन म्हणून जगायचं. पण आपण पकडलं गेलो तर? जे होईल ते होईल, पण आता किती दिवस या वेशात जगायचं? त्याने गंगामाकडे पाहिलं. तिचा चेहरा किती सात्विक होता. चेहऱ्यावर, हातावर सुरकुत्या पडलेल्या, केस पिकलेले, पण तरीही किती तेजस्वी, किती प्रेमळ. एवढी मोठी रिस्क घेऊन गंगामाने कारण नसताना, ओळख पाळख नसताना, कसलाही स्वार्थ नसताना त्याला आश्रय दिला होता.
आणि आता त्याच गंगामाला सोडून जायचं या कल्पनेनेच त्याला गलबलून आलं. भिंतीला टेकून तो तसाच बसून राहिला. गंगामाला जाग आली तेव्हा तिने पाहिलं की लक्ष्मी बसून आहे. काय गं, बरं वाटत नाही? काय झालं? गंगामाने डोक्यावरून हात फिरवत विचारलं. काही नाही गं गंगामा, पाच महिने कसे उडून गेले कळलं नाही. आणि आता पुढच्या महिन्यात तुम्हा सगळ्यांना सोडून जायचं म्हणजे फार त्रास होईल गं. गंगामा हसली. बेटा, हे जग तुझ्यासाठी नाही. देवाने तुला वेगळं बनवलंय. तू आमच्यासारखा नाही, तू पुरुष आहेस. त्याचा अपमान करून उगीच इथे अडकून पडू नकोस. आणि कशाला काळजी करतोस? माझं लक्ष तुझ्यावर असणार आहे. कधीतरी भेटायला येत जाईन मी. पण आता या मोहात अडकू नकोस. तुझ्या भल्यासाठी सांगते. गगनला पहिला दिवस आठवला. त्या दिवशी गंगामाच्या मांडीवर डोकं ठेवून तो किती रडला होता आणि आजही पुन्हा एकदा त्याचीच पुनरावृत्ती झाली. गंगामा त्याला थोपटत राहिली आणि तो रडत राहिला. पुढचे पंधरा दिवस सगळी व्यवस्था करण्यात गेली. गंगामाने त्याच्यासाठी एक छोटीशी बॅग आणली होती. त्यात दोन शर्ट, दोन पॅन्ट ठेवून दिले. ती बॅग वरती माळ्यावर ढकलून दिली. पुढच्या आठवड्याचं ट्रेनचं तिकीट बुक केलं. इथून मध्यरात्री निघून जा, म्हणजे कुणाला शंका येणार नाही, कोणी काही विचारणार नाही. गंगामा म्हणाली. पण तुला कोणी विचारलं तर तू काय सांगशील? गगनने गंगामाला विचारलं. सांगीन, पाहुणी आली तशी गेली, माझी काळजी करू नकोस. गंगामाने मग त्याच्या हातात एक गाठोडं दिलं. हे काय गंगामा? त्याने आश्चर्याने विचारलं. दागिने आहेत, चोरीचे नाहीत, कष्टाचे. भीकसुद्धा आमच्यासाठी कष्टच. पण हे कशाला? गगनने आश्चर्याने विचारलं. तिथे जाऊन सुरुवातीला तुला याची गरज लागेल. फार नाही, पण छोटी मोठी चहाची टपरी नक्कीच टाकू शकशील. गगनच्या डोळ्यात पाणी आलं. गंगामाने इतका पुढचा विचार केला होता, तोही माझ्यासाठी. मी ना हिच्या रक्ताचा, नात्याचा, ना ओळखीचा, ना पाळखीचा. पोलिसांपासून लपत छपत आलेला गुन्हेगार आणि माझ्यासाठी गंगामाने हे सगळं करावं? ते पुडकं तिच्याकडे परत देत तो म्हणाला, हे सगळं नको मला गंगामा. मी करीन कष्ट, पोती उचलीन, हॉटेलमध्ये काम करीन, काहीही करीन, पण तुझ्या मेहनतीचं हे सगळं नको मला. तुझे फक्त आशीर्वाद आणि प्रेम राहू दे. गंगामाचा हात आपल्या डोक्यावर ठेवत गगन म्हणाला, तो तर आहेच रे, पण हे सुद्धा राहू दे. सध्या या ड्रॉवरमध्ये ठेवले आहेत. दिवाणाचा खालचा ड्रॉवर उघडत गंगामा म्हणाली. बरं आता झोप, रात्र झाली. पुढचा एक दिवस गंगामासाठी आणि गगनसाठी जाता जात नव्हता. आपली लक्ष्मी आपल्याला सोडून जाणार हा विचार मनात आला की गंगामाचे डोळे ओलावत. गगनचीही काही वेगळी परिस्थिती नव्हती आणि शेवटचा दिवस उजाडलाच. उद्या मध्यरात्री आपण दोघेही बाहेर पडू. मी तुला गावच्या वेशीपर्यंत सोबत करीन. तिथून बस किंवा रिक्षा पकडून तू पुढे स्टेशनवर जा. गगनने मान हलवली. त्या दिवशी रात्री दोघांनाही जेवण गेलं नाही. दुसऱ्या दिवशी पहाटेच कुणीतरी दरवाजा वाजवला. एवढ्या पहाटे कोण असेल? लक्ष्मीने विचारलं. बघितल्याशिवाय कसं कळायचं? तू थांब, मी पाहते. गंगामाने दरवाजा किलकिला करून पाहिला. बाहेर पोलीस होते. गंगामाच्या काळजात धस्स झालं. गंगा!
भूत बघितल्यासारखं काय घाबरतेस? अगं काम होतं म्हणून आलो होतो, इन्स्पेक्टर साहेब म्हणाले. गंगामाने दरवाजा ओढून घेतला आणि बाहेर आली. अगं हॉस्पिटलमध्ये काल रात्री एक बाळ जन्माला आलंय, तुमच्यातलं आहे. दिवस उजाडायच्या आत त्याला घेऊन जा पाहू. या सगळ्या गोष्टी सांभाळून कराव्या लागतात. पार्टी मोठी आहे म्हणून डॉक्टर, पोलीस सगळ्यांना सहभागी व्हावं लागलं. चल लवकर, मी हॉस्पिटलमध्ये सोडतो तुला. बाळाला घेऊन तू परत घरी ये. तेवढ्यात खो आतून खोकल्याचा आवाज आला आणि इन्स्पेक्टर साहेबांनी विचारलं, आत कोण आहे गं? अहो साहेब, एक पाहुणी आली होती. गंगा मला खरं तर घाम फुटला होता. मग तिलाही बरोबर घेऊन चल की, म्हणजे परतताना तुला सोबत होईल. इन्स्पेक्टर म्हणाले. नको नको साहेब, तिला कशाला, इतकी वर्ष मी एकटीनेच केलं की. गंगामा म्हणाली. अगं पण आता तुझं वय झालंय, बाहेर थंडी बघ केवढी पडली आहे, येताना तिची सोबत होईल ना, वाटल्यास मी सांगतो तिला. असं म्हणत सरळ इन्स्पेक्टर साहेब आत आले. लक्ष्मीने पटकन डोक्यावर पदर घेतला, तोंड वळवून घेतलं. नाव काय हिचं? इन्स्पेक्टर साहेबांनी विचारलं. लक्ष्मी, गंगामा म्हणाली. बरं लक्ष्मी, तू आणि गंगा माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये चला. काय काम आहे ते गंगाला सांगितलंय मी. येताना गंगाला तुझी सोबत होईल. पोलीस इन्स्पेक्टर पुढे गेले. गंगामा आणि लक्ष्मी पण जाऊन पोलिसांच्या गाडीत मागे बसल्या. एका भल्या मोठ्या हॉस्पिटलच्या समोर गाडी थांबली. दोघींची हृदय धडधडत होती. पोलीस म्हणाले, या उतरा आता. दोघीजणी उतरल्या आणि एका वॉर्डमध्ये शिरल्या. एक डॉक्टर होते आणि एक वृद्ध माणूस तिथे बसला होता. डॉक्टर, बाळाला यांच्याकडे द्या, पोलीस म्हणाले. पाळण्यातल्या त्या बाळाला डॉक्टरांनी गंगामाकडे दिलं. काठीच्या आधाराने तो वृद्ध माणूस उठला आणि उभा राहून बाळाच्या डोक्यावर हात ठेवला. त्याला एकदम रडू कोसळलं. एका तडफडणाऱ्या भावाचा शाप भोवला माझ्या घराण्याला, कर्म चुकत नाही कुणाला, असं म्हणत बाळासोबत त्यांनी एक चकचकणारी थैली दिली. यात पैसे आणि दागिने आहेत बाळाच्या संगोपनासाठी. गगनने हलकेच वाकून पाहिलं आणि त्याला धक्का बसला. ते आबा पाटील होते. म्हणजे ते बाळ विकी पाटलाचं. त्याला दरदरून घाम फुटला. तो थोडा मागे राहिला. गंगामाने विचारलं, पण साहेब तुम्ही मोठी माणसं, या छोट्या जीवाला तुमच्या मायेखाली वाढू दे की, आई बापाचं प्रेम मिळेल त्याला. अहो जमाना बदलतोय, आजकाल आमच्यासारख्यांना सुद्धा हक्क मिळतायत. सुस्कारा सोडत पाटील म्हणाले, आई बाप असते तर केला असता विचार. बाप ह्या पोराच्या जन्माआधीच मेला आणि आई जन्म देऊन जन्म देऊन दिला तो या अशा बाळाला. माझं तर वय झालंय, मी नाही सांभाळू शकत. पण डॉक्टर, तुम्हाला आधी कळलं नाही का हो? तुम्ही काय ते एक्सरे कॅनिंग करता ना? गंगामाने काळजीने विचारलं. मग पाटीलच बोलू लागले, माझा मुलगा गेला आणि मी खचलो. नवरा गेला या धक्क्याने सून कावरी बावरी झाली. स्वतःकडे फार दुर्लक्ष केलं तिनं. अशा परिस्थितीत डॉक्टरकडे जायला हवं, चेकिंग करायला हवी, या कोणत्याच गोष्टी आमच्याकडून झाल्या नाहीत. कदाचित कर्म फिरून यायचं होतं, त्याचा शाप भोवायचा होता.
पाटील बोलत राहिले. गंगामाने त्या बाळाला घट्ट कुशीत धरलं आणि ती वळली. मागोमाग लक्ष्मीसुद्धा. रिक्षा करून ते घरी आले. हे पोर आणलंय खरं, पण याची काळजी आता कोण घेईल? मी तर पार थकले. सितारा, अलका सगळेजणी आहेत, पण विश्वास कुणावर ठेवावा? पैशाचा मोह कुणाला सुटत नाही. या बाळाचे हाल झाले तर, आबाळ झाली तर? सकाळपर्यंत सगळ्यांना कळलं होतं मोहल्ल्यात नवीन लहान किन्नर आला. सगळ्यांनी येऊन त्याला आशीर्वाद दिले. पण एवढ्या तान्हुल्याची जबाबदारी घ्यायला सगळेच काकू करत होते. आम्ही येऊन जाऊन करू, पण बाळ तुझ्याकडेच राहू दे, गंगामा गंगामाला कोणीतरी सुचवलं. गंगामाला ते बाळ नको का होतं, पण तीही थकली होती. अलीकडे चालताना सुद्धा तिला दम लागायचा. गंगामा हसली, बोलली काही नाही. दिवसभर ती बाळाच्या मागेच होती. एवढ्या तान्हुल्या बाळाला बाहेरचं दूध चालू करण्याशिवाय पर्याय नव्हता. बाळ रडलं की गंगामा त्याला पदराने वारा घालायची. काय तरी तुझं नशीब, जन्म घेतला श्रीमंताच्या घरात आणि वाढणार या झोपडीत. रडून रडून बाळ दमून दमून झोपून गेलं. संध्याकाळ झाली तेव्हा गंगामासुद्धा दमली होती. दरवाजा बंद करत ती गगनला म्हणाली, हे बघ पोरा, तू यात अडकून पडू नकोस. आज मध्यरात्री तुला जायचंय ना, ट्रेन आहे तुझी. गगनचं हृदय मात्र धडधडत होतं. गंगामाने वरण भाताचा कुकर लावला. तीन शिट्ट्याने कुकर बंद कर, तोपर्यंत पडते मी, असं म्हणून गंगामा बाळाच्या शेजारी झोपली. तीन शिट्ट्या झाल्यानंतर लक्ष्मीने कुकर बंद केला. कुकरच्या शिट्ट्यांनी बाळ उठलंच. लक्ष्मीने त्याला आपल्या हातात घेतलं, पण बाळाची मान काही सावरता येत नव्हती. अगं गंगामा, हे बाळ बघ ना किती रडतंय, त्याला सावरता पण येत नाही. ए बाळा शांत हो, ए राणी, ए राजा शांत हो. गंगामा बघ जरा, शांत कर की. गंगामा, ए गंगामा. लक्ष्मी बोलत राहिली, पण गंगामा हुंकीचू करत नव्हती. लक्ष्मीने गंगामाकडे पाहिलं. तिचे डोळे अर्धवट उघडे होते. त्याने बाळाला खाली ठेवलं आणि गंगामाच्या अंगाला हात लावला. ती थंडगार पडली होती. गंगामा, ती किंचाळली. तिच्या आवाजाने बाहेर गप्पा मारत असलेल्या दोघीजणी आत आल्या. नाक हुंगून पाहिलं. गंगामा गेली. लक्ष्मी हादरली. तिच्यावर दुःखाचा पहाड कोसळला. किन्नरांमध्ये होतात तसे क्रियाकर्म झाले. लक्ष्मी घरी आली तो सिताराने बाळ तिच्या मांडीवर ठेवलं. बघ बाई आता ह्याला, मला खूप दमायला झालंय, मघापासून सारखं किरकिर करतंय बाळ. वैतागत ती निघून गेली. एकीकडे रडणारं बाळ, दुसरीकडे वरती ढकललेली बॅग, त्याच्यातले पुरुषांचे कपडे, तिसरीकडे ड्रॉवरमध्ये ठेवलेले दागिने आणि चौथीकडे दिवाणाखाली ठेवलेलं ट्रेनचं तिकीट. सगळे विचार घर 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 फिरत होते. एक क्षण त्या बाळाला खाली ठेवून मध्यरात्री आपण निघून जावं असं गगनला वाटलं. पण हे तृतीय जग स्वार्थी नव्हतं. गंगामाने त्याला भरभरून दिलं होतं. तो गेला तरी हे बाळ वाढणारच आहे त्याला माहीत होतं. पण गंगामासारखं प्रेम करणारं कोणी मिळेल का याची खात्री नव्हती. रात्रीचे बारा झाले, साडेबारा झाले, निघायची वेळ झाली, पण तो बसून राहिला. कापसाच्या बोळ्याने बाळाला चमचा दोन दोन चमचा दूध पाजलं, ते झोपलं. तो उठला, बॅग काढली. बाहेर तो उठला. वरची बॅग काढली. बाहेर पडला. नाल्याजवळ गेला. त्यात असलेली ती पॅन्ट शर्टची बॅग त्याने समोरच्या नाल्यात फेकून दिली. आत येऊन दिवाणाखालचं तिकीट फाडून टाकलं. तो आत आला तेव्हा बाळ पुन्हा रडू लागलं होतं. त्याने बाळाला घट्ट कुशीत धरलं. उगी उगी, रडू नकोस. तो बाळाला थोपटत राहिला. मी आहे ना. आईची माया फक्त स्त्री धर्मात आणि स्त्री देहातच सीमित नसते. त्यासाठी आईचं काळीज लागतं. मग देह कोणताही असला तरी चालतो. आजपासून मीच तुझा मायबाप. त्याने खिडकीतून आकाशाकडे पाहिलं. आकाशातल्या टिमटिमणाऱ्या अनेक ताऱ्यांपैकी तूही एक होशील. आजपासून तुझं नाव तारा. नशिबाच्या बेड्या कायद्यांच्या बेड्यापेक्षा जास्त मजबूत असतात. मग तारासाठी तो तिथेच राहिला, लक्ष्मी अक्का बनून. लक्ष्मी अक्काने फुलांचं दुकान थाटलं. खूप कष्ट केले. ताराला शिकवलं. तारा डॉक्टर झाली. अक्का, माझ्यावर ही वेळ ओढावली ना ती दुसऱ्या कोणत्या बाळावर ओढवू नये म्हणून मला डॉक्टर व्हायचं होतं. लक्ष्मी अक्काने तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला आणि बोटं कडाकडा मोडली. त्या रात्री लक्ष्मी अक्काने तिला सगळं सत्य सांगितलं. तारा, आज मी तुला एक गोष्ट सांगणार आहे. खूप वर्षांपूर्वी एका गावात की नाही गगन नावाचा एक मुलगा होता. एका दुष्ट माणसाने त्याच्या बहिणीवर जबरदस्ती केली आणि तिचं आयुष्य नासवलं. गगनने पोलिसांकडे लोकांकडे न्याय मागितला, पण त्याला तो मिळाला नाही. मग त्या गगनने दुष्ट माणसाचा खून केला. त्या धक्क्यामुळे त्या दुष्ट माणसाच्या बायकोची हेळसांड झाली आणि त्यांचं बाळ ॲबनॉर्मल जन्माला आलं. अशा प्रकारे तो गगन गुन्हेगार झाला. एवढं बोलून लक्ष्मी थांबली. नाही गं अक्का, त्याने बरोबरच केलं. अधर्म संपवण्यासाठी हिंसा केली तर ती काही चुकत नसते, असं तूच म्हणतेस ना? तारा म्हणाली. मग पुढचं सत्य पण ऐक बाळा. ज्याने खून केला तो गगन म्हणजे मी आहे आणि ज्याचा खून झाला ते तुझे वडील आहेत. त्या धक्क्यामुळेच तुझी आणि तिची हेळसांड झाली आणि तू अशी जन्माला आलीस. तुझी आई तुला जन्म देताच देवाघरी गेली. तारा, मी तुझी गुन्हेगार आहे गं. स्वतःचा गुन्हा कबूल करायची हिंमत नव्हती म्हणून मी हे सोंग पत्करलं होतं. मी किन्नर नाही. तारा जवळजवळ किंचाळली. नाही अक्का, हे खोटं आहे. बराच वेळ ती रडत राहिली. सत्य जेवढा लवकर स्वीकारशील तेवढं बरं आहे बेटा, कारण आता ही चढवलेली कात टाकायची मला. तू मोठी व्हावीस, स्वतःच्या पायावर उभी राहावीस म्हणून ही कात अजूनपर्यंत चढवून ठेवली होती. पण आता नको गं. त्या अपराधाखाली जीव गुदमरतोय माझा. मी पोलिसांकडे जाऊन सरेंडर करणार आहे. मी पोलिसांकडे जाऊन सरेंडर करणार आहे. लक्ष्मी अक्का असं बोलताच तारा तिच्याकडे पाहत राहिली. पहिला धक्का पचवणं कदाचित तारासाठी सोपा होता, पण हा दुसरा धक्का ती पचवू शकली नाही. ती लक्ष्मीच्या अंगावरच कोसळली. तिची शुद्ध हरपली. त्याच अवस्थेत ती बडबडत राहिली. नाही अक्का, तू मला सोडून जाऊ नकोस. मी तुझ्याशिवाय राहू शकणार नाही. मीही मरून जाईन. तिने लक्ष्मी अक्काचा हात घट्ट धरून ठेवला आणि मग पुन्हा एकदा लक्ष्मी लक्ष्मीच राहिली. सगळा भूतकाळ आठवून आता संपला होता. भविष्यकाळ काय तो माहीत नव्हता, पण वर्तमानाचा क्षण समोर होता. ताराने अक्काचा हात धरला आणि तिला स्टेजवर आणलं.
ही माझी अक्का, माझी माय, माझा बाप, माझा देव. आज मी जे काही आहे ते माझ्या लक्ष्मी अक्कामुळे. अक्का, माझी अक्का, असं म्हणून स्टेजवरच अक्काच्या गळ्यात पडून तारा रडू लागली. समोरच्या त्या निष्पाप पोरीसाठी पुन्हा एकदा आणि कदाचित कायमचं गगन उर्फ लक्ष्मीने तृतीय जग स्वीकारलं होतं.